मी पाली येथे गणपती दर्शनासाठी आले होते. तिथला हा मेनू आहे आजचा. पुलाव, गोडाचा शिरा, मिरचीचं लोणचं आणि कढी. कढी खिचडी बुधवारचा हा मेनू असतो. आज तुरळक लोक आहेत, कमी लोक आहेत. इथे विंडोमध्ये जेवण वाढतात. ताट घेऊन यावं लागतं. देवस्थानामागे आता वेगवेगळे असे शाळा किंवा असं राहण्याची सोय होत आहे. छान बांधकाम चालू आहे. हे बल्लाळेश्वराचे मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. हे पेशव्यांनी बांधलेलं मंदिर आहे. पूर्णपणे दगडी बांधकाम आहे आहे. खांब लाकडी आहेत, पुरातन आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा हा पूर्ण उंचीचा गाभारा आहे. गणपतीची मूर्ती ही बसकी आहे, बसलेली आहे. इथे खूपच कासवं पोहत पोहत आहेत. हे बघा,
त्यांचं काही नशीब
खूपच कासवं सोडले तिथे. सगळीकडे कासवच कासव आहेत.
ते बघ तो डुगू डुगू ते बघ तो वाला बघ तो वाला.
ते बघा, जम इथे माशांऐवजी कासवं सोडलेली आहेत. हे बघा, वा, सगळीकडे विष्णू विष्णूचे साम्राज्य आहे. कासव म्हणजे विष्णू. वा वा वा, खूपच कासव आहेत आणि ते खूप पोहतात आहेत. छान छान. इथे त्यांचा कळप आहे. असे म्हणतात ही जी घंटा आहे ती पोर्तुगीजांना विरार वसईमधून जे हरवलं चिमाजी अप्पांनी, त्यानंतर ती इथे आणून बांधलेली आहे. तिकडच्या चर्चमधली घंटा. कोकणी पद्धतीची घरं आहेत पहा.
गणपतीचा अंगारा ठेवलेला असतो अभिषेकाचा. स्थानिक लोक इथे दुकानं टाकून बसलेली असतात. पेढे, प्रसाद, इथे प्रसादाची कुपनं मिळतात.
घे रे बिना पेढे, बिना शुगर वाला, बिना शुगर वाले पेढे घे.
नाही नाही. हा, वाहतूक. इथे घरोघरी लोक पापड करत असतात. पापड, शेवया, धान्य, चटण्या. हे कसं?
मोरावळा पन्नास.
पन्नास आहे.
हा, गोड आहे.